ग्रीन पॉवर शुगर स गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध पद्धतीने करणार संग्राम देशमुख यांची ग्वाही कारखान्याचे रोलर पूजन संग्राम देशमुख यांच्या हस्ते संपन्न ग्रीन पॉवर शुगर स लिमिटेड गोपूज या साखर कारखाना दोन हजार पंचवीसच्या गळीत हंगामाचे मिल रोलर पूजन व प्रतिष्ठापना कार्यक्रम कारखान्याचे मुख्य प्रवर्तक सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले की गणित वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या गाळ हंगामातील मिल प्रतिष्ठापना कार्यक्रम आज करण्यात येत आहे फिटिंग जोडणी व इतर सर्व कामे सुरू आहेत ट्रक ट्रॅक्टर बैलगाडी ऊस तोडणी मशीन इत्यादींचे वाहतूक करार सुरू असून कारखाना कार्यक्षेत्रातील व केटकेन क्षेत्रातील सर्व ऊस उत्पादक सभासद बिगर सभासदांनी कारखान्याकडे आपला ऊस नोंद करून ऊस आपल्या कारखान्याकडे पाठवून योग्य सहकार्य करावे गळीत हंगाम योग्य व नियोजनबद्ध करण्यासाठी कारखाना प्रशासन सज्ज झाले आहे आपले सर्वांचे सहकार्य व चांगले योगदान लाभल्यामुळे आज कारखाना प्रगती पथावर आहे असे संग्राम देशमुख यांनी बोलताना सांगितले यावेळी कारखान्याचे चेअरमन अपर्णता देशमुख जयदीप देशमुख विश्वदेश देशमुख जयराज देशमुख चंद्रकांत मोरे अमर यादव सागर यादव लालासाहेब यादव मयूर कदम प्रकाश नलवडे जनरल मॅनेजर धुंजार असबे जनरल मॅनेजर के मनोहर मिसाळ जनरल मॅनेजर फायनान्स एच व्ही पाटील प्रशासकीय अधिकारी जगदीश यादव ओ एस डी विजय जगताप चीफ इंजिनियर महादेव गारळे चिपकी मिस्टर विठ्ठल ठोंबरे डिस्टलरी मॅनेजर अशोक कदम सिव्हिल इंजिनियर सुनील पवार लेबर ऑफिसर विनोद यादव तसेच कारखान्याचे इतर अधिकारी आणि कर्मचारी सभासद व शेतकरी उपस्थित होते